लोकशाही जागृत जर ठेवायची असेल तर संविधानाची जपणूक करण्याचं काम सरकारने करायला पाहिजे.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज संविधान दिवस आणि संविधान दिवसाच्या दिनानिमित्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपकजी मानकर माझ्यासोबत आहेत. त्यांनी या ठिकाणी संविधान दिन साजरा केलेला आहे कार्यकर्त्यांच्या सोबत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. दीपकजी, काय सांगाल तुम्ही की आज भारतीय संविधान दिवस आहे, काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे पंच्याहत्तर वर्ष झाली की आपण संविधानाची निर्मिती घटनेच्या माध्यमातून करत असताना समाजाच्या जीवनाला एक वेगळी दिशा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनक्रमामध्ये दिलेलं आहे. आणि ही लोकशाही जागृत राहण्याचं कारणच संविधान आहे असं म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. तर संपूर्ण वातावरणामध्ये आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो की यांच्यामुळे खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाहीला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये दिलेलं आहे. काही मंडळी संविधान बदलाची भाषा काही सातत्यानं करत होती. मागच्या वर्षी त्याचा परिणाम देखील तसा आला, म्हणजे लोकांना वेगळ्या दिशेने नेण्याचं काम करतो. त्या जगामध्ये असं कधी होऊ शकत नाही की संविधानाला कोण हात घालू शकतो, कारण की एवढे घटनेच्या आधारावरती एवढी घटना मजबूत करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केले. आणि मला असं वाटतं की आजचा दिवस हा सर्वसामान्य माणसाच्या जीवनक्रमातला खूप महत्त्वाचा दिवस आहे. माणसाने कसं जगावं, कशा पद्धतीने समाजामध्ये राहावं, कशा पद्धतीने माणुसकीचं नातं जपावं, या सगळ्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवल्या आहेत. आणि संविधानाला गतिमान करण्याचं काम आपण युवा कार्यकर्त्यांनी, माणसांनी इथून पुढच्या कालावधी करावं, तर आजच्या दिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं संदेश.
बरं, आता आपलं सरकार आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये किमान आणि पंच्याहत्तर वर्ष संविधानाला पंच्याहत्तर वर्ष आता स- जानेवारीमध्ये पूर्ण होत आहे. काय सरकारच्याकडून आपण काय अपेक्षा करू शकतो आपण?
एक लक्षात घ्या, सरकारची भूमिका संविधानाबरोबर आहे, कारण की लोकशाही जागृत जर ठेवायची असेल तर संविधानाची जपणूक करण्याचं काम सरकारने करायला पाहिजे आणि सरकार ते निश्चितपणाने करेल. कारण की त्या संविधानाच्या आधारावरती ही लोकशाही खऱ्या अर्थानं संसदीय लोकशाही चालती, तर त्याला कोण बदलण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्या आधारावरतीच या संपूर्ण राज्याचा कारभार चालणार आहे. मला विश्वास आहे की राज्य शासन चांगल्या पद्धतीने काम या संविधानाच्या माध्यमातून करेल.
आज संविधान दिवस आहे. संविधान दिवसाच्या निमित्तानं तमाम भारतीयांना काय आवाहन कराल तुम्ही?
तमाम भारतीयांना एवढंच आवाहन करेल की त्यांनी भारतीय लोकशाही जागृत ठेवण्याकरता संविधानाचं वाचन आपल्या जीवनक्रमामध्ये एकदा तरी करायला पाहिजे ते. आणि हे वाचन करत असताना त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व समाजाकरता जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संदेश आहेत त्याच्या वाचनाच्या माध्यमातून आपण आपला माणुसकीचा झरा समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.